महाराष्ट्रात नवरात्रीचा उत्साह सुरू असताना राज्यातील राजकीय हालचालींनाही वेग आला आहे. उद्या दसरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवाजी पार्क येथे पारंपरिक दसरा मेळावा होणार आहे. या पार्श्वभूमीवर एक दिवस आधीच uddhavthackeray यांनी अनपेक्षितपणे पत्रकार परिषद घेतली आणि सरकारवर थेट निशाणा साधला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मेळाव्यात हजर राहतील का याबाबत उत्सुकता असतानाच ही पत्रकार परिषद झाल्यानं चर्चेला उधाण आलं आहे. uddhavthackeray म्हणाले की राज्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून सरकारने तातडीने मदत करणे गरजेचे आहे. त्यांनी सांगितले की मी नुकतेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेटलो. या संकटाच्या काळात राजकारण न करता एकत्र येण्याची विनंती मी सरकारला केली, पण ते घडेल असं मला दिसत नाही. त्यांनी राज्य सरकारच्या तयारीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. uddhavthackeray यांनी सरकारमधील मुख्य नेतृत्वावर तिखट टिप्पणी केली. ते म्हणाले, मुख्यमंत्री जाहिरातींमध्ये व्यस्त आहेत. दुसरे उपमुख्यमंत्री स्वतःचे फोटो छापून मदतीची पाकिटं वाटत आहेत. तिसरे उपमुख्यमंत्री तर कुठल्याही विषयावर दिसतच नाहीत. ते पुढे म्हणाले, जनता वाऱ्यावर आहे आणि सरकारला त्याची पर्वा नाही. ठाकरे यांनी सरकारच्या निर्णयांवर संताप व्यक्त केला. त्यांनी म्हटलं, साखर कारखानदार आणि काही साखर सम्राट भाजपात गेल्यानंतर त्यांच्या शेकडो कोटींच्या कर्जांना हमी मिळते, पण गोरगरीब शेतकऱ्यांकडे सरकार दुर्लक्ष करतं. त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जस्थितीवर बोलताना म्हटलं की हे शेतकरी जमीन, बैलजोडी, अगदी मंगलसूत्र गहाण ठेवून कर्ज घेतात. त्यांच्या पिकाचं नुकसान झाल्यावर डोळ्यांसमोर जग कोसळतं. आत्महत्यांच्या बातम्या रोज येत आहेत, पण सरकार केवळ श्रीमंतांसाठी हमी घेतं. त्यांनी उपरोधिक सवाल केला, शेतकऱ्यांनी भाजपात प्रवेश केल्यावरच त्यांची कर्जमाफी होणार का? मंत्रिमंडळाच्या अलीकडील निर्णयावरही त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितले, अतिवृष्टी व पूरग्रस्तांना मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या रकमेवर प्रतिटन पंधरा रुपयांची कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यापैकी प्रतिटन दहा रुपये पूरग्रस्तांसाठी आणि पाच रुपये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी घेतले जातील. साखर संघाने या निर्णयाला विरोध केला आहे, पण ठाकरे म्हणाले की ही कपात शेतकऱ्यांच्याच खांद्यावर टाकली जाते, मदत नावाखाली भार वाढवला जातोय. uddhavthackeray यांच्या या पत्रकार परिषदेनं दसरा मेळावापूर्वीचा राजकीय तापमान नक्कीच वाढवला आहे. पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष लागले आहे.